जना. सूत महोदय, भगवान व्यासांनी श्लोक लिहिला. समुद्र किनाऱ्यावर एक गाव आहे, त्याचं नाव वाष्कल. आणि त्या वाष्कल गावामध्ये एक बिंदुग नावाचा ब्राह्मण वास करतोय. त्याच्या पत्नीचं नाव आहे चंचुला. दोघांचाही वास्तव्य त्या ठिकाणी आहे, निवास आहे. पण त्या गावची एक पद्धती आहे लेका, त्या गावाला सर्वचे सर्व लोक अनितीने वागणारे आहेत, वाईट वृत्तीला धरून वागणारे आहेत. जीवन खऱ्या अर्थाने त्यांचं सर्व वाईटाकडेच वडलेलं आहे. परिणाम संगतीचा असा झाला, तो बिंदुग सुद्धा संगती वाईट आहे. स्वपत्नी सोडून तो परस्त्रीच्या संगतीमध्ये जीवन घालवतोय. त्याची पत्नी मात्र इतरत्र लोकांपेक्षा, स्त्रियांपेक्षा सज्जन वृत्तीची आहे, पण ती सुद्धा तिचं पातिव्रत्य किती दिवस त्या ठिकाणी सांभाळणार. शरीराची तृप्ती व्हावी या अनुषंगाने आता चंचुला सुद्धा ना इलाज असतो परपुरुषाचा संग करते. अनेक दिवस असं जीवन जगत असताना, घालवत असताना काय झालं, हा बिंदुग जरा अवस्था प्राप्त झाली, लवकरच जीर्ण शरीर झालं आणि तो मरण पावला. आणि मरण पावल्यामुळे साहजिकच वाईट कृत्य केलेले असल्यामुळे तो भयंकर अशा प्रेत योनीमध्ये पडला आणि तो विंध्य पर्वतावर त्या ठिकाणी भटकंती करायला लागला. पतिमरण पावलात म्हणून आता चंचुलेने एक विचार केला, इथं राहिल्यापेक्षा माझ्या भावाच्या घरी गेलं पाहिजेत. आणि म्हणून चंचुला आपल्या भावाच्या घरी आपल्या दोन पुत्रांना घेऊन त्या ठिकाणी राहायला गेलीत. तिकडे राहायला गेल्यानंतर चंचुला आपल्या भावाच्या सोबत गोकर्ण क्षेत्रामध्ये यात्रा महोत्सव होतात, त्या ठिकाणी ते सहजरित्या यात्रेला गेलेत. आता यात्रेला गेल्यानंतर काय असावं, नियम आहे, यात्रा आणि जत्रा फरक आहे बरं. काही लोक आपण सामान्यतः शब्दाला धरतो, यात्रा आणि जत्रा काय फरक आहे? जत्राचा फरक शब्द आहे, शब्द उल्लेख आहे, जत्रा जात्रा, यात्रा या आणि तरा. इथं तरण्यासाठी उपाय सांगितला जातो. जत्रेत जावं का यात्रेत?
ती यात्रेला गेलीत. यात्रेला गेल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या यात्रेत पोहोचलेत. शिवालय होतं आणि त्या शिवालयामध्ये Shivmahapuran कथा चालू होते. ती Shivmahapuran कथा चालू असताना काही काय इतरत्र काय करायचं म्हणून मंदिरामध्ये बसलेत. आणि मंदिरामध्ये बसले असताना पूज्य पंडितजी त्या ठिकाणी Shivmahapuran कथा सांगत असताना नरक यातनेच्या संबंधामध्ये चर्चा करत होते. ते त्या चंचुलानं ऐकलं आणि जीवनामध्ये पश्चाताप झाला की अरे, महाराष्ट्रीने तर अशा अशा पद्धतीचे पातक सांगितले आणि त्याच्यापासून अशा अशा पद्धतीचं भोगावं लागतं हे सांगितलं. मी तर फार मोठी पापिनी आहे, मी तर फार मोठं वाईट जीवन जगलीत आतापर्यंत, मला कसा मोक्ष मिळेल? कथा आटोपली आणि ती चंचुला महाराजांना शरण गेलीत. महाराजांना शरण गेल्यानंतर रुदन करतेत, रडतेत. आणि रडत असताना महाराज म्हटले, काय झालं? सांगितलं, प्रभू पंडितजी, तुम्ही सांगितलं जीवनामध्ये हे पाप झाल्यानंतर अशा पद्धतीचं भोगावं लागतं. आणि गुरुजी, मी तर माझ्या पतीला सोडून मी अनेक संग केलेत, माझं जीवन मी वाढतात घातलं, आता मी काय केलं पाहिजेत? मला या पापाचं क्षालन करायचं आहे गुरुजी, मला काहीतरी उपाय सांगा. गुरुजी म्हटले, तुला जर या पापाचं क्षालन करायचं आहे, एक उपाय मी तुला सांगतो, एक उपाय सांगतो, तुम्ही Shivmahapuran कथा करा. आता Shivmahapuran कथा करा म्हटल्यानंतर चंचुला म्हटलेत, गुरुजी मी कुठून करणार, मला कुठं माहिती आहे काय करावं लागतं. चंचुला तर एका श्लोकामध्येच महाराजांना बोलायला लागलीत, त्वमेव मे गुरुर्ब्रह्म त्वं माता त्वं पितासि च उद्धरो धर महादिं त्वमेव शरणं गतम. गुरुजी, आईला ज्या वेळेला मुलगा म्हणतो मला भूक लागली, तेव्हा आई असं नाही म्हणत की बाळा हाय कणिक आहे, मळ चपात्या टाक जेव. आईचं काम आहे, मुलाला भूक लागली त्याला परोसलं पाहिजे, त्याला वाढलं पाहिजे, त्याला जीव घातलं पाहिजे, ताणं असेल तर घास भरवले पाहिजेत. गुरुजी, मी तुमची लेक आहे, मुलगी आहे आणि मला उद्धार करायचा आहे. तुम्ही साधन सांगितलं, पण उपाय तर तुम्ही शोधावा लागेल. तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझी माता आहात, तुम्हीच माझे पिता आहात. अशा पद्धतीचं वंदन केलं आणि सांगितलं, महाराज तुम्हीच माझा उद्धार करात. म्हणून पुनश्च चंचुलाने तिच्या भावाच्या गावी जाऊन आपल्या खऱ्या अर्थाने उद्धारासाठी कथा लावलीत, कथा आयोजन केलं, कथा श्रवण केली. 7 दिवसा मुक्ती झाली तया. 7 दिवसामध्ये मुक्त होऊन ती कैलासामध्ये जाऊन माता पार्वतीची अगदी निकटवर्तीय दासी म्हणून त्या ठिकाणी तिला जागा मिळाली, स्थान मिळालं. भाग्यशाली समजायला लागली स्वतःला आणि नित्याने माता पार्वतीची रोज सेवा करते, नित्याने सेवा करते. पण नित्याने सेवा करत असताना एक दिवस मात्र चंचुलाने विचार केला, अरे आपण तर एवढे संतुष्ट आहोत, एवढं आनंदित जीवन आहे आपलं, पण आपला उद्धार झाला, आपल्या पतीला कुठली गती मिळाली हे माहितीच नाही. खिन्न मनाने बसलेली ती चंचुला माता पार्वतीने बघितलं आणि पार्वती मैयाने बघितल्यानंतर चंचुलाला विचारलं, का ग अशी नाराज काय आहेस? हा, त्यावेळेला चंचुला सांगते, आईसाहेब मी Shivmahapuran कथा श्रवण केलीत, परिणामी तुमची दासी झालीत. माझ्या जीवनामध्ये वाईट कृत्य घडलं होतं, त्याहीपेक्षा माझे पतिदेव अति पापिष्ट होते. आज माझं तुम्ही तुमच्या पतीच्या विषयी अनन्य भाव पाहिल्यानंतर मला माझं पतिप्रेम जागृत झालं. माझी इच्छा आहे मला माझ्या पतीला काय गती मिळाली ती मला शोधायचं आहे. आईसाहेब कृपया मला माझे पती काय करतायत सांगाल का? त्यावेळेला पार्वती मैयाने ज्या वेळेला नेत्र बंद केलेत, शोध घेतला, सांगितलं, चंचुला विंध्य पर्वतावर एक भयंकर असं प्रेत होऊन त्या ठिकाणी तुझा पती भटकंती करतोय. ऐकल्यानंतर मन खिन्न झालं. पुन्हा त्या ठिकाणी विचारात पडली, माझा तर एवढा उद्धार झाला, मग माझ्या पतीचा उद्धार व्हायला कसं करायचं, कसं होईल? तेवढ्यात त्या ठिकाणी नारदजी त्या ठिकाणून गमन करत होते, जात होते. नारदजी जात असताना ज्या वेळेला पाहिलं नारायण नारायण, तो भाव पाहिला आणि लगेच त्या ठिकाणी पार्वती मैयाने सांगितलं, नारदजी इधर आइये, ह्या चंचुलाला तिच्या पतीचा उद्धार करायचा आहे आणि उद्धार करायसाठी आम्ही काय केलं पाहिजे? त्यावेळेला नारदजी सांगतात, मैया हा तुमचं तर असं झालं बगल में छुरी, हा हे असं थोडी चालतं. हा अहो प्रश्नही तुमच्याकडे आणि प्रश्नाचं उत्तरही तुमच्याकडे असताना माझ्यासारख्या पामराला का विचारताय? त्याचं कारण सांगितलं. याचं कारण असं आहे, माता पार्वती जरी देवी असल्या पण कथा ही संताच्या मुखातूनच ऐकायची असते, साधूच्या मुखातून ऐकायची असते, एका अधिकाऱ्याच्या मुखातून ऐकायची असते, ऐऱ्या गैऱ्याच्या नाही.
आणि म्हणून त्या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारलात. नारदजी सांगितले, आईसाहेब मग तर याच्यासाठी एकच उपाय आहे, Shivmahapuran कथा आयोजित करा, ती ऐका ऐकवा, म्हणजे हिच्या पतीचा उद्धार होईल. मग पार्वती मैया म्हटले, तुम्ही जर म्हणताय की तुम्ही भागवत Shivmahapuran कथा करायची आहे, मग तुम्ही स्वतःच का करत नाही? त्यावेळेला नारदजी म्हटलेत, मैया अहो मैया मी केली असती हो, पण काय सांगू, माझ्या जीवनात एक खोट आहे. म्हटले कुठली खोट? नारदजीच्या जीवनात खोट आहेत. नारद एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. तीही त्रिभुवनी गमन नारदा. नारदजी एक जगह बैठ नाही सकते. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो, कथेत बाकी कोणी यो ना यो. <laughs> नारदजी आणि आणखी एक देवी येते, निद्रा देवी. निद्रा देवी हे न बोलावता येतात, न बोलावतात. कोणी बोलाव अगर नका बोलव, तुम्ही खा नका खाऊ, येणार. अहो मागे मागे एक कथा झाली आमची. आता त्या कथेमध्ये तर कार्यकर्ते माझ्याकडे तिसऱ्याच दिवशी आले, तिसऱ्या दिवशी, आणि म्हटले, महाराज हो काय आनंद झाला, काय म्हणावं तुमच्या वाणीला. म्हटलं काय झालं? अहो काय बोलावं, आमच्या गावातला ती व्यक्ती अमकाजी चिमाजी गोमाजी कापशे <laughs> नाव धरूया. अहो म्हटले कधी त्यांनी मंदिराचं तोंड बघितलं नाही, कधी देवता कशी आहे मंदिरातली हे बघितली नाही, ती व्यक्ती रोज कथेत येऊन बसायला लागलीत. अहो 3 तास रोज कथा ऐकते. आणि आणखी तुम्हाला काय सांगूत महाराज, त्या व्यक्तीने सांगितलं महाराजांनी जर 1 तास कथा अधिक वाढवली नाहीत ना तर शेवटच्या दिवशी पूर्ण महाप्रसादाची पंगत मी द्यायला तयार आहे, पण कथा चांगली जाऊन राहिली. अहो मी एवढा फुगलोत ना, म्हटलं वा नागेश जमलं आता तुला. अरे एवढे जर लोक ऐकायला तयार आहेत, फुलणार नाही तर काय. हा, मला सुद्धा आतुरता लागली होती की कोणती व्यक्ती असावीत ज्याला आपली एवढी कथा आवडलीत, कथा आवडलीत. मग काय मी सुद्धा जोशात कथा.